आपण 11 मिनिटापूर्वी लाईव्ह केलं होतं आणि 11 मिनिटापूर्वी येथून 2 बोट भरून गेल्या.
त्यांची बोट आहे ती.
2 बोट भरून गेल्यानंतर तिसरी बोट आणि किन्ही जात आहे. त्यानंतर पलीकडून पुन्हा एक चौथी बोट आणि किन्ही भरून येत आहे. बघा, ती एक लाल, ह्या दोघांची क्रॉसिंग मत्स्यबीज प्रक्रिया केंद्र खडकपूर्णा प्रकल्पाच्या भिंतीजवळ पायथ्याशी होत आहे. दोन्ही बोट आणि दोन किन्ही एकमेकाला क्रॉसिंग करताना रेती माफियांचं जवळपास हे 15-20 लाखाचं एक जुगाड असतं आणि या जुगाडच्या साहाय्याने 100 फूट पाण्यातून रेती वर काढल्या जाते व रेती वर काढल्यानंतर ही पुन्हा रस्त्याच्या कडेला असलेल्या पॉईंटवर पुन्हा एकदा वरच्या पॉईंटवर भरल्या जाते आणि तेथून JCBच्या साहाय्याने, पोकलँडच्या साहाय्याने त्या ट्रकमध्ये भरल्या जातात आणि म्हणूनच रस्त्यावर पाणी शिंपल्यासारखे दिसते आणि ओली माती, ओली वाळू असते.
दुसऱ्या पॉईंटवर चालली आता.
अच्छा, तिकडचा पॉईंट आहे तो, हा इकडचा पहिला पॉईंट म्हणून त्यानं पलीकडे घेतली.
ते एका चाललं.
असे किती 6 पॉईंट इथं.
6 पॉईंट.
सहा दिसते.
किती 40 हुडगे?
हा. 40 फोटो.
उभे कोण्या ठिकाणी आहे?
उभ्या तिथं आहे.
हे काय ही तर उभं नाही की.
हां.
धरणात आली आहे. एका गड्ड्यावर 3 4 3 4 आहे. खडकपूर्णाच्या अंडरमध्ये खोदकाम करून हो खडकपूर्णाच्या अंडर.
कुठं? इथं बाजूला.
ते काय खडकपूर्णाचं ते मटेरियल.
अच्छा, तो उपसा सिंचनच्या बाजूला हे म्हणजे स्वतः खांदून तयार केलं त्याच्या बाजूला यांनी.
हा.
गेटच्या आतून.
अरे खूप मोठं षडयंत्र आहे इथं, म्हणजे शासनाच्या आणि प्रशासनाच्या नजरेशिवाय आणि देवाणघेवाण झाल्याशिवाय थोडे हे कार्य होतात.
यांना काही सोडायचं असलं तर खडकपूर्णावाले त्याला आत परवानगी देतात.
अच्छा, ते तिथं ऑफिस कुठचे आहे त्यांचं?
हे इथं समोर.
डायरेक्ट समोरच ऑफिस आहे ते पिवळं दिसतं ते.
हा. हा.
म्हणजे तिथं जे शिपाई आहे, वॉचमन आहे, त्यांना पण खुश ठेवतात ते.
हा, त्यांचे हायड्रा मशीन काय आतमध्ये जायला सोडतात.
हां, आणि जर आपण तिथं गेलो तर त्यांना कॉल करून सांगता की अमुक अमुक लोक आलेले आहे तिथं.
हा,
रेती माफियाला म्हणजे शासनाला कळवत नाही, काम करणारे शासनाचे, पण माहिती देतात रेती माफियांना.
नाही ते बा, ते एक निघला तिथून ना, ते 16 बराच आहे.
16 म्हणजे मोठं सर्वात.
हा.
शेती मारू राहिलं कोणी
ते बाहेर यासाठी
असा का ते इशारा होता का त्यांचा तो?
तू बाहेर ये, मी आज जातो.
बघा यानं म्हणजे आता हे खडकपूर्णाची जे लिफ्टिंगची नाली खोदलेली आहे त्या नालीच्या साहाय्यानं हे रस्त्याच्या कडेला वाळू घेऊन येतात. समोरच्याने शिट्टी मारून इंडिकेट केलं, त्यांनी ती बोट बाजूला घेतली आणि रिकामी बोटनं त्याला साईड देऊन दुसरी भरलेली बोट आतमध्ये आलेली आहे.
IS line live
ही बघा, ह्या बेसरमीच्या झुडपाच्या पलीकडून भरून आलेली रेती बोट आणि किन्नी मशीन. आपण लाईव्ह मध्येच आपणाला इथे 5 ते 6 जुगाड इथे दिसलेले आहेत. म्हणजे प्रत्येक बोट सोबत मशीन आहे. समोर बोट चालते, पाठीमागे मशीन.
याला एक भरून फौजात आणखी.
काळी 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 पिवळी
इथंच तीन झाले. तीन झाले.
काळी पिवळीच्या प्रमाणे चाली. काळी पिवळी एक गेली की एक ते आलं भरून.
या पाण्यातील मार्गावर जशा काळ्या पिवळ्या चालतात त्याप्रमाणे ह्या बोट्यांचं आवागमन चालू आहे. जर यांना टॅक्टिकल नंबर किंवा बॉडी नंबर, चेचेस नंबर असते तर आपण इंडिकेशन करून अलग अलग दाखवल्या असत्या, परंतु ह्या चोरीच्या कोणत्याही यंत्रांना, कोणत्याही मशीनला कोणताही अधिकृत नंबर नसतो.
हा.
शिट्टी मारली, इंडिकेशन मिळालं. बघा 1 2 3, 3 बोट आहे तिथं जवळजवळ.
चार चार आहे सध्याला.
आता सध्याच्या सध्या 4 दिसतात ते बघा. ही एक समोर जाणारी उजवीकडे एक, ती उभी 2, लाल एक 3 आणि ही चौथी जाणारी 4. 4 ह्या फक्त या पॉइंटवर आहेत आणि तिकडे 4 गेलेल्या. अशा 8 बोट आणि 8 मशीन लाईव्ह या संत चोखा सागरामध्ये आज पळत आहेत.
ती आली एक.
काय मोठा पॉईंट आहे तो.
हात कुठे 30-35 इकडे.
आठ नाही, एका गटाला चार चार आहे.
त्याच्या खाली व्हायला नंबर लागू राहिले ते.
मग
खाली होण्यासाठी बी इथं काळ्या पिवळेला म्हणजे बस स्टॉपमध्ये थांबल्यासारखं थांबावं लागतं. हा
हो ना, ते काय दोन थांबेले ना.
खडकपूर्ण साहेब लोकांचे बी हात याच्यात इंजिनियरचा. ते इंजिनियरचा बी हात याच्यात
ते
बापरे बाप.
बरं का.
हो, मग त्या इंजिनियर लोकांचे काही का असं नाही का?
खडकपूर्ण साहेब लोकांचे बी हात आहे.
ए फायबर सोडला आतून जाऊ दे ते.
डॅमच्या जवळ एवढी.
अच्छा, हे ज्यावेळेस डॅममध्ये आणलं त्यावेळेस रस्त्यानं आणलं, रस्त्यावर इथून समजा त्याच
मग इथून सोडते गेट.
खडक, हा खडकपूर्णामधून
गेटमधून येऊन झालं खडकपूर्णाच्या गेटमधून.
पैसे घेते ते.
पैसे घेते पैसे.
हा 5-10 हजार रुपये दिले की लगे गेटमधून येत.
हा,
बरं ते तर CCTV कॅमेरे आहे ना, त्या टायमापुरते बंद करते मग.
बंद कर.
काहीतरी बंद.
सगळं देऊन घेऊन ये.
ते बंद याच्यात हात इंजिनियरचा हात आहे.
एक सोया आता 4 किलो म्हणजे 12 गाड्या खाली झाल्या नाही.
मग चार फायबर खाली म्हणजे 16 गाड्या खाली झाल्या इथं फौजी.
ते घाल.
16.
एका टायमात 16 गाड्या तर माझ्या मग
आपण या अर्धा तासामध्ये जवळपास 16 गाड्याची वाळू
चार पराच्या आहे वा.
इकडे जमा होताना पाहिली. एका ब्रास गाडीमध्ये 4 ब्रास वाळू असते. 5 चोक 20 हजाराची गाडी वाळू ठिकाणावर आणि या पॉइंटवर या वाळूची किंमत जवळपास अर्धीच असते आणि काढणाऱ्यांना तर एकदम सोपे आहे, परंतु ही चोरीची मशीन आणि यंत्रणा राबवावी लागते. शासन प्रशासन शेतकऱ्यांना
तिथे टाका ना.
भारतीय जनता.
काय सुविधा देते,
तुमचं फायबर होती
कोणतं
ते
घरकुल बांधणाऱ्यांना काय सुविधा देते,
युवराज का? नाही, इंजन बदललं देतो, इंजन बदललं.
परंतु का आज
बदललं नाही.
ते गेलं तरी आपल्या सुखदुःख काही वाटलं नाही ना.
शेतकऱ्याच्या मुलांना मुली मिळत नाहीत?
आपण आपले पैसे.
गाणं सुद्धा निघलं आहे की
हा.
भेटले का?
रेतीवाला नवरा पाहिजे.
हा.
एक गाणं सुद्धा निघलं बरं का,
नाही ना.
हो ना, काय नको रेतीत माल जादा आहे ना.
कारण रेतीमध्ये खूप कमाई.
तू आला काय? इकडे दुसऱ्या बिडीच्या एरियावर होतो. छडेदारच्या वावरापाशी. येतो का? हा, ये.